हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत फुगा बाहीमध्ये सुंदर असं बाही डिझाईन. इथं अस्तर जे काही रेग्युलर बाहीप्रमाणे कटिंग करून घेतलेलं आहे आणि मेन फॅब्रिक इथं जो काही ब्लाऊज कटिंग करून राहिलेला जेवढा कपडा असेल त्याचा डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि दोन भागामध्ये डिवाइड करून घेतलेला आहे दोन्ही बाहीसाठी आणि काठ पण इथं सेपरेट करून घेतलेला आहे. इथं डबल फोल्ड करून टोटल 16 इंच इतकं होतं हे मेन फॅब्रिकचा कपडा. आता इथं प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत, त्यासाठी पहिल्यांदा थोडंसं कपडा सोडून द्यायचा आहे आणि पुढं आपल्याला छोटे छोटे प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. तशा पद्धतीने मी छोटे छोटे प्लेट्स टाकून घेतलेले आहेत आणि प्लेट्स टाकताना सर्व प्लेट्स हे एकसारखे आले पाहिजेत याची काळजी घेत प्लेट्स टाकून घ्यायचे. इथं अशा पद्धतीने मी जे काही कपडा आहे तेवढं इथं प्लेट्स टाकून घेतलेले आहेत आणि स्टार्टिंगला आणि एंडिंगला पण थोडंसं कपडा इथं सोडून द्यायचा आहे प्लेन असं. इथं एका साईडने प्लेट्स टाकून झालेले आहेत.
आता इथं वरती शिलाई देऊन झालेलं आहे.
आता इथं
आता सेंटरमधून एक शिलाई देऊन घ्यायचं, जेणेकरून प्लेट्स हे व्यवस्थित सेट होतील. त्यासाठी इथं वरच्या बाजूने जे काही प्लेट्स टाकून घेतलेले आहेत ते प्लेट्स थोडंसं स्ट्रेट असं पकडून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सेट करून आपल्याला इथं सेंटरमधून अजून एक शिलाई देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने मी सर्व प्लेट्स इथं व्यवस्थित सेट करून इथं सेंटरमधून शिलाई देऊन घेतलेलं आहे. इथं सेंटरमधून शिलाई देऊन झाल्यानंतर आपल्याला सेम जसं सेंटरमध्ये प्लेट सेट करून शिलाई दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने खालच्या साईडने अजून एकदा सेट करून हे शिलाई देऊन घ्यायचं. आता इथं मी चेक करून घेते की बाही पुरते की नाही ते. इथं जर बाही कमी पडत असेल तर प्लेट्स एखादा प्लेट्स तिकडचा आणि इकडचं काढून घ्यायचं आहे आणि जर एक्स्ट्राचा जर कपडा होत असेल तर इथं अजून एखादे प्लेट्स घेऊन प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत तिकडे आणि इकडे असं. इथं दोन्ही साईडचे एक एक प्लेट्स मी इथं काढून घेणार आहे. इथं अशा पद्धतीने मी दोन्ही साईडचे एक एक प्लेट्स इथं काढून घेतलेले आहेत. आता खालच्या साईडने परत जसं सेंटरमधून सेट करून शिलाई देऊन घेतलेलं होतं सेम त्याच पद्धतीने खालच्या साईडने पण इथं प्लेट्स सेट करून इथं शिलाई देऊन घ्यायचं. आता इथं खालच्या साईडने पण प्लेट्स व्यवस्थित सेट करून इथं मी शिलाई देऊन घेतलेलं आहे. इथं अशा पद्धतीने शिलाई दिल्यामुळे आपल्याला बाही तयार करताना कुठेही प्रॉब्लेम येत नाही, कुठेही जे काही प्लेट आहे ते गोळा वगैरे होत नाहीत. त्यासाठी इथं अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायचं. इथं खालच्या साईडने पण शिलाई देऊन झालेला आहे. आता जो काही काठ आहे तो लावून घ्यायचा आहे. इथं जे काही प्लेट्स टाकलेला भाग आहे तो सरळ ठेवून घ्यायचा, त्याच्यावरती जो काही काटाचा भाग आहे तो उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच इतकं मार्जिन सोडून इथं मी हे शिलाई देऊन घेतलेलं आहे. इथं अशा पद्धतीने इथं जॉईन झालेलं आहे. आता वरच्या साईडने इथं दापटीप देऊन घ्यायचं.
इथं अशा पद्धतीने मी दापटीप देऊन घेतलेला आहे. आता अस्तर जोडून घ्यायचा आहे बाहीला. तर वरचा जो पार्ट आहे तो बाहीचा म्हणजे प्लेट्स टाकलेला तो सरळ ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावरती अस्तर उलटं ठेवून घ्यायचं आणि इथं पाव इंच इतकं मार्जिन पकडून इथं खालच्या साईडने शिलाई देऊन घ्यायचं. आणि जो काही मार्जिनचा कपडा आहे तो खालच्या साईडने म्हणजे अस्तरच्या साईडने फोल्ड करायचा, अस्तरवर एक शिलाई देऊन घ्यायचा आहे आणि इथं अस्तर आतमध्ये टाकून घ्यायचं आणि वरच्या साईडने एक दाबटेप देऊन घेतलेला आहे. आता इथं जे काही आपण सेंटरमध्ये प्लेट्स ॲडजस्ट करण्यासाठी शिलाई दिलेलं आहे ते इथं शिलाई काढून घ्यायचं. तुम्ही बाही तयार झाल्यानंतरही काढू शकता, पण मी तर आत्ताच काढलेला आहे. इथं अशा पद्धतीने मी जो काही सेंटरला शिलाई दिलेला आहे ते इथं काढून घेतलेलं आहे. ते व्यवस्थित काढायचं कुठेही.
इथं सेंटरची शिलाई काढून घेतलेला आहे. आता इथं सर्व साईडने कडेकडेने टिप मारून आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं. आणि इथं जोडताना प्लेट्स जिथं आहे तिथं व्यवस्थित असं हळूवारपणे आपल्याला जोडून घ्यायचं. कुठेही प्लेट्स हे उलटे पडणार नाहीत आणि कुठेही गोळा होणार नाही त्याची काळजी घ्या. इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घेतलेलं आहे. आता जे काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. इथं हा जो पॅटर्न आहे इथं दुसऱ्या बाहीचं तयार केलेला आहे, सेम त्याच पद्धतीने या बाहीचं पण तयार करून घ्यायचं. त्यासाठी इथं मी कॅनव्हास घेतलेला आहे. इथं 3 इंचाला मार्किंग केलं, 3 इंचाचं सेंटर काढून घ्यायचं.
इथं जिथून सेंटर काढून घेतलेलं होतं म्हणजे 1.5 इंचाचं जिथून मार्किंग केलेलं होतं त्याच्या पुढं इथं मी 1 इंचाला मार्किंग करून घेतलेलं आहे.
इथं 1.5 इंचाला मार्किंग केलं.
तुम्ही हवंच तर इथं जर तुम्हाला कट थोडासा मोठा हवा असेल तर इथं 1.25 किंवा 1 इंचाला पण मार्किंग करू शकता. आणि जे काही ते 1 इंचाचं मार्किंग केलेलं आहे ते वरच्या साईडने जे काही आपण 3 इंचाचं मार्किंग केलेलं आहे वरच्या साईडने आणि खालच्या साईडने ते इथं अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपला चौकोनी असा आकार तयार होणार आहे. इथं एका साईडने मार्किंग करून घेतलेलं आहे, ते मार्किंग दुसऱ्या साईडने इथं फेंट फेंट दिसते तर इथं डार्क करून घ्यायचं आहे. इथं मार्किंग करून झालेलं आहे. आता इथं कटिंग करून घ्यायचं आणि कटिंग करताना थोडंसं सर्व साईडने मार्जिन सोडून इथं कटिंग करून घ्यायचं कॅनव्हासला. आता या कॅनव्हाससाठी इथं मी अस्तर घेतलेला आहे आणि सेंटरला एक पिन लावून घेतलेला आहे. आणि जे काही आपण आकार दिलेला आहे त्या आकारावरती इथं शिलाई देऊन घ्यायचं. इथं जे काही आपण मार्किंग केलेलं आहे, जो सेप काढलेला आहे तो सेपचा इथं व्यवस्थित असं आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं. जसं सेप आहे त्याचप्रमाणे इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि जे काही एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा आहे तो कटिंग करून घेतलेला आहे आणि पाव इंच इतकं मी अस्तर हे सोडून दिलेलं आहे. म्हणजे इथं अशा पद्धतीने फोल्ड करून शिलाई देण्यासाठी.
इथं शिलाई देऊन फोल्ड करून आपल्याला इथं अस्तरचा कपडा फोल्ड करून इथं अस्तरवर एक शिलाई देऊन घ्यायचं सर्व साईडने. इथं शिलाई देऊन झालेलं आहे. आता इथं बाही इथं अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड करायचं आहे आणि सेंटरला एक मार्किंग करून घ्यायचं आणि इथं वरच्या साईडने आणि खालच्या साईडने सेम अंतर राहिलं पाहिजे, त्याप्रमाणे इथं हे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे जो काय आपण पॅच तयार केलेला आहे तो. आणि इथं पिन लावून घ्यायचं, सेंटरला सेंटर मॅच करून ठेवायचं आहे आणि मध्ये पिन लावून घ्यायचं जेणेकरून हलणार नाही कुठेही, त्यासाठी इथं पिन लावून घेतलेला आहे. आणि जे काय आपण पहिल्यांदा शिलाई दिलेला आहे कॅनव्हासवर आपण जे काय आकार काढून घेतलेला होता त्या आकारावर व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायचं. इथं जे काय आकार आहे तो व्यवस्थित आला पाहिजे त्याप्रमाणे इथं शिलाई देऊन घ्यायचं आणि मध्ये छोटासा कट देऊन घ्यायचा आणि इथं जो काही एक्स्ट्राचा मधला कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचं. आणि कटिंग करताना पाव इंच इतकं आतमध्ये थोडंसं मार्जिन सोडून द्यायचं आहे, म्हणजे इथे छोटे छोटे कट्स देऊन घेण्यासाठी. इथं अशा पद्धतीने जो काही कोपरे आहे तिथं चारी तिथं आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आणि सर्व साईडने इथं छोटे छोटे कट्स देऊन झालेले आहेत. आता इथं अशा पद्धतीने हा अस्तर आतमध्ये टाकून घ्यायचा आणि वरच्या साईडने थोडंसं नख मारून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं फोल्ड होतं आतल्या साईडने. इथं आतल्या साईडने टाकून घेतलेलं आहे आणि इथं वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने व्यवस्थित असं दापटीप देऊन घ्यायचं आणि कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत इथं दापटीप देऊन घ्यायचं. इथं व्यवस्थित जो काय आकार आहे तो बाहेर काढून घ्यायचा. इथं आकार व्यवस्थित आला तरच आपल्याला इथं बाहीला छान
लुक येणार आहे, त्यासाठी व्यवस्थित आकार बाहेर काढून घ्यायचा आणि वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान फिनिशिंग सहित असा आपला
इथं आकार व्यवस्थित असं तयार झालेला आहे. आता इथं सेंटरला बो लावून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं कपडा घेतलेला आहे तो डबल फोल्ड करून उलट्या साईडने ते शिलाई देऊन घ्यायचा आणि सरळ करून घ्यायचा आहे. ते सरळ करून आपल्याला सेंटरला मी इथं फोल्ड करून मार्किंग करून घेतलेलं आहे आणि सुई दोरा घेऊन इथं अशा पद्धतीने सुई दोऱ्याने टाके टाकून घ्यायचे आहेत. इथं अशा पद्धतीने टाके टाकून झालेले आहेत. आता इथं या दोऱ्यानं 5 ते 6 वेळा गोल गोल फिरवून आपल्याला असं पॅक करून घ्यायचं आहे. बो इथं पॅक करून घेतलेला आहे आणि गाठ मारून आपल्याला हे व्यवस्थित धाग्यानं पॅक करून घ्यायचं. इथं आपला बो तयार झालेला आहे. आता हा बो इथं जो काही कट केलेला आहे त्याच्या सेंटरला लावून घ्यायचा आहे. इथं व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आणि वरच्या साईडने इथं शिलाई देऊन आपल्याला हे बो लावून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने शिलाई देऊन इथं बो लावून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान फिनिशिंग सहित असं सुंदर असं आपलं बाही डिझाईन तयार झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.